News zero four Maharashtra Marathi.
Future बायको, अग तूच तूच हाय गो, अग दुसरी कोणी नाही गो, अग तूच माझी ला. देवा श्री गणेश, देवा श्री गणेश, देवा श्री गणेश, देवा श्री.
न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो खारेगावात. खारेगाव येथे जरीमरी नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताना आम्ही तुम्हाला न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सालाबादप्रमाणे जरीमरी अ, नवरात्रोत्सव मंडळ दशरथ दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली व यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि हा तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता, महिला नवरात्र उत्सवाच्या अ, करताना दिसत आहेत. आणि तरी आम्ही आता आपल्या अ, कळवा मुंब्रा अ, शिवसेना संघटक अ, रचनाताई पाटील यांच्याशी बोलणार आहोत आणि आमच्यासोबत आहेत इथं मंडळाचे सभासद.
आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. हा नवरात्रीचा दुसरा दिवस आपल्याला ब्रह्मचारिणी म्हणून दुसरी माळ आहे आणि आपण एवढंच करणार आहे की आपल्या दशरथ दादा संस्थापित जरीमरी नवरात्र उत्सव मंडळाचा उद्देश एकच आहे, येथे येणाऱ्या सर्व नागरिकांना किंवा महिला भगिनींना येथे अ- अतिशय सुरक्षितपणे वाटतो आणि ते इथे नऊ दिवस इथे येऊन रास गरब्याचा आनंद लुटतात. आपल्या इथे विविध प्रकारचे गेम, खेळ, तसेच त्या प्रकारे स्त्रियांचा सन्मान, स्त्री शक्तीचा जागर या सर्व प्रकारचे गेम स्त्रियांसाठी येथे आयोजित केले जातात. या उत्सवासाठी आपला एक दोन महिना अगोदरच आपल्या या मैदानाचं सर्व व्यवस्थित केलं जातं. त्यानंतर आपले होर्डिंग्स वगैरे लावले जातात आणि यातून आपण एक सामाजिक संदेश देतो. विविध उपक्रम राबवले जातात. येथे स्पर्धा घेतल्या जातात, महिलांचे खेळ गेम असतात. परत त्यानंतर आपल्याकडे रास गरबा आहे. त्यानंतर महिलांसाठी स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार दिले जातात. पारितोषिक आम्ही दरवर्षी आपल्याकडे विविध पारितोषिक असतात, पण खास बक्षीस म्हणजे महिलांसाठी साडी असते, त्यानंतर त्यांना मनगटी घड्याळ असतं, त्यानंतर त्यांच्यासाठी एक मोठी ट्रिप आयोजित केली जाते आणि आणखी विविध प्रकारची बक्षिसं दिले जातात.
आणि महिलांना का
इच्छिते की आपण ज्या प्रकारे इथे येऊन नृत्य करता, तर आपल्या सहसंरक्षणासाठी देखील आपण काहीतरी असं शिकलं पाहिजे ज्यातून स्त्रियांना स्वतःचं संरक्षण करता येईल.
धन्यवाद.
नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. आज आमच्या खारेगावातल्या सर्व देवी भक्तांना शुभेच्छा. आजचा रंग लाल आहे आणि ह्या संघ लाल रंगात सगळी आमची खारेगावची जनता उधळून निघालेली आहे. आज एन्जॉय करते सर्वजण. देवीच्या सर्व देवी भक्तांना पुन्हा एकदा जय भारत मंडळातर्फे, जरीमरी आई उत्सव मंडळातर्फे शुभेच्छा नवरात्रीच्या.
एकोणीसशे सत्त्याण्णव पासून नवरात्र उत्सव आमचा चालू झालेला आहे. मंडळाचे संस्थापक दशरथ पाटील, अध्यक्ष सिकंदर केणी, कार्याध्यक्ष राकेशजी पाटील, रत्नाताई पाटील आणि मंडळाचे प्रमुख सल्लागार उमेशजी पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शन हा नवरात्र पार पडतो. जवळजवळ एक आठ दहा हजार लोक दररोज नाचायला असतात. आज दुसरा दिवस कमी आहेत. जसे दिवस पुढे जातील तशी लोक नाचायला येतील. होम हवन सगळे भावपूर्ण सगळी लोक इथे येतात आहे आणि उत्तम व्यवस्था, मंडळाचे सर्व सहकार्य, पण जय भारत लोक सर्व सदस्य सगळे उत्तम व्यवस्था केली आहे. पोलीस प्रशासन असो या फ्लॅग सगळ्यांचं आम्हाला योगदान बहुमूल्य आहे.
News zero four Maharashtra Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.